पासून तुम्ही इथं आहे आता ऑफिसजवळ.
एक वाजल्यापासून मी तीन चकरा मारलो इथं. एक वाजल्यापासून ऑफिसमध्ये लाईट चालू आहे, पण बाहेरून लॉक आहे, आतमध्ये फॅन चालू आहे, कर्मचारी कोण नाही, कोण दखल घेत नाहीये.
हद्दवाढ भागातील स्वागतनगर, शांतीनगर परिसरात मध्यरात्री दोन वाजल्यापासून लाईट बंद असल्याने परिसरातील नागरिक दोन वाजल्यापासून एम एस सी बी ऑफिसच्या चकरा मारत आहेत. तर स्वागतनगर परिसरात असलेल्या ऑफिसमध्ये लाईट पंखा चालू आहे, पण एकही कर्मचारी त्या ठिकाणी उपलब्ध नाहीत. दोन वाजल्यापासून नागरिक फोन करत आहेत, पण एम एस सी बी ऑफिसमधील फोन बंद आहे, तर अधिकारी मात्र फोन उचलत नाही, असं नागरिकांचं म्हणणं आहे. उन्हाळ्याचे दिवसात लाईट मध्यरात्रीपासून बंद असल्याने उकाड्यामुळे व मच्छरमुळे लहान मुलांची व नागरिकांची झोपमोड झाली आहे. त्यामुळे संतापलेले नागरिक दोन वाजल्यापासून ते सकाळी सहा वाजेपर्यंत लाईट ऑफिसच्या चकरा मारत आहेत. सगळीकडे लाईट चालू आहे, फक्त आपल्याच भागात लाईट नाही, असा संताप नागरिकांनी माध्यमाशी बोलताना व्यक्त केला आहे.
दोन वाजल्यापासून तर लाईटच नाही आहे इकडच्या एरियामध्ये. जर त्याची कोण दखलच नाही. आणि मी इथं आला असता ऑफिसला तर बंद आहे. आणि मी इथे आल्यानंतर ना Atish Mehta M S C B office हे मेन डिव्हिजनमधले अधिकारी आहेत, त्यांना फोन लावले असता त्यांनी इथं त्या रणशृंगारे म्हणून सर आहेत, त्यांचा नंबर दिले. इथं आल्यानंतर ना अशी गोष्ट ग म्हणजे माझ्या लक्षात असं आलं की इथं आल्यानंतर इथं कोणीच नाही आहे, त्याची दखल कोणीच घालता नाही. तिथं त्या आतिश मेहतांना फोन लावल्यानंतर ना तिथं ते रणशृंगारे सर होते, त्यांनी सांगितलं आहे की साखर कारखाना, सिद्धेश्वर साखर कारखाना या ठिकाणी तिथं त्यांचं कुठं तर मेन पोल आहे, त्या ठिकाणी त्यांचं काम चालू आहे असं सांगितलं. असं सांगितल्यानंतर ना पंधरा ते वीस मिनटात लाईट येईल म्हणून सांगितले. अजूनसुद्धा पंधरा ते वीस मिनटं झाली आहे, ते कुठली दखल मिळाली आणि लाईटसुद्धा आली नाही आहे. आणि इकडच्या बाजूच्या एरिया बाजू बाजूच्या एरियामध्ये लाईट असूनसुद्धा या इकडच्या एक तर कष्टकरी कष्टकरी खाणं कष्ट करून खाणारे माणसं, ते सकाळी रोजीरोटी करून खाणारे माणसं आहेत.
दुपारी दोन वाजल्यापासून ते राहतच गेली की
या ठिकाणी दिवसभर रात दिवस रात्र काम करून कष्ट करून खाणारे माणसं आहेत या ठिकाणी. ते तरी लवकरात लवकर लाईट चालू कर होईल असा अंदाज आहे, पण अजून तर चालू झालेलं नाही आहे.
दखल घ्यायला कोण तयार नाही आहे.
त्याची दखल कोण घ्यायला तयार नाही. आणि लहान लहान इकडच्या एरियामध्ये छोटे छोटे पोरे सहा सहा महिने सहा सहा महिन्याचे इकडं येऊन तुम्ही बघितलं असता व्हिडिओच्या माध्यमानं
सहा सहा महिन्याचे पंचवीस तीस
वारा सुटायच्या आधीच लाईट
किती पब्लिक येऊन थांबले.
वाजायला पण
हां, लाईट गेली.
बोला मामा.
भागामध्ये रात्री एक वाजल्यापासून लाईट नाही आहे इथं. सहा सहा महिन्याचे लेकरं इथं पूर्ण गल्ली जागी आहे, त्यांना अक्षरशः मच्छरं चावाल्यात. पूर्ण गल त्याचे ताने बाळ पूर्ण घरात येऊन बसल्यात. घरात बाहेर सुद्धा वार नाही, घरामध्ये पूर्ण गरम आलं आहे. जेव्हा आम्ही तो ऑफिसला आलो तर ऑफिसमध्ये लाईट चालू आहे. <clears throat> Office अक्षरशः बाहेर लॉक आहे, पण ऑफिसमध्ये कर्मचारी नाही आहे. <clears throat> जे घडतंय ते चुकीचं आहे. इथं कर्मचारी पाहिजे ना. आम्ही ह्याला त्याला फोन लावलो, कोणाचाही फोन लागे नाही, कोण दखल घ्यायला तयार नाहीये. इथं जवळजवळ पंचवीस तीस लोक चकरा मारून चाललेत, अजून पन्नास लोक जमा झाले आजूबाजूला. लहान लहान लेकरं ही माझ्या मुलीला घेऊन आलो मी इथं. दिवस दुपारी पण लाईट गेली होती, आज रातभर लाईट नाहीये. इथं सगळे करून खाणारे लोक आहेत. इथं अक्षरशः त्रास व्हायला, दखल घ्यायला कोण तयार नाही इथं. हे चुकीचे जे घडायला ते सगळं.
किती वाजल्यापासून तुम्ही इथं आहे आता ऑफिसजवळ?
एक वाजल्यापासून मी तीन चकरा मारलो इथं. एक वाजल्यापासून ऑफिसमध्ये लाईट चालू आहे, पण बाहेरून लॉक आहे, आतमध्ये फॅन चालू आहे, कर्मचारी कोण नाही, कोण दखल घेत नाहीये.
जागिला.
<laughs>